नमस्कार, मी उमेश घोंगडे. BAKHARLiveच्या या विशेष भागात आपल्या सर्वांचं स्वागत. आखाडा विधानसभेचा या कार्यक्रमात आपण आज पाचवा विधानसभा मतदारसंघ खेड आळंदी या विषयावरती बोलणार आहोत. या मतदारसंघाचा आढावा आपण घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत अविनाश थोरात.
नमस्कार.
अविनाशजी, आपण बऱ्याच विधानसभा मतदारसंघाचा आढावा या आधीच्या भागांमध्ये घेतलाय. आजच्या भागांमध्ये आपण भागामध्ये आपण Khed Alandi vidhansabha मतदारसंघाच्या संदर्भानं बोलणार आहोत. Dilip Mohite हे या मतदारसंघात मला वाटतं दोनदा आमदार झालेले आहेत. दोन हजार नऊ, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाला मला वाटतं सुरेश गोरे या मतदारसंघात आमदार होते. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीच्या दृष्टीनं हा अत्यंत महत्वाचा असा विधानसभा मतदारसंघ होता. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी काही फाटाफूट झाली त्याच्यामध्ये Dilip Mohite हे अजित पवारांसोबत राहिलेले आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये Dilip Mohite हेच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निश्चितपणे असेल असं आता तरी दिसत आहे. त्यांच्या समोर कोण असेल हाच खरा तर चर्चेचा मोठा विषय आहे. अतुल देशमुख जे की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून लढले होते आणि त्यांनी यावेळी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय, त्यांनाच उमेदवारी मिळेल असं सांगितलं जातं. मात्र खेड बाजार समितीचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष आहेत रामदास ठाकूर, तेही स्पर्धेत आहेत मला वाटतं.
हम्म. हो,
तर एकूण ही निवडणूक कशी होईल, आपण अगदीच प्रायमरी स्टेजवरला बोलतोय कारण याच्या पुढच्या महिन्याभरात अनेक घडामोडी घडतील, पण आता जी परिस्थिती आहे त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडे हे दोन उमेदवार आहेत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे मात्र एकच Dilip Mohite उमेदवार आहेत. बाकी याच्यामध्ये फार दुरंगी तिरंगी म्हणजे दुरंगीच्या पलीकडं फार निवडणूक होईल असं दिसत नाहीये. एकूण तुमचं काय?
मला असं वाटतं की खेड विधानसभा मतदारसंघ जो आहे तर अजित पवार गटाकडून Dilip Mohite आहेत. Dilip मोहितेंनी जेव्हा अजित पवारांनी बंड केलं तेव्हा अजित पवारांची साथ दिली. ज्या ज्या आमदारांनी साथ दिली त्यांचे उमेदवारी कापायची नाही असं ठरलेलं आहे. त्याच्यामुळे Dilip मोहितेंना साहजिकच उमेदवारी मिळणार आहे. त्याचबरोबर अजित पवार गटाकडे तशा पद्धतीचा नेताही नाही की जो आमदारकीची निवडणूक लढू शकेल. शरद पवारांच्याकडे मात्र आता अतुल देशमुखांनी शरद पवारांच्या गटात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे अतुल देशमुख यांची उमेदवारी निश्चित मानली जात होती. परंतु आता काही मधल्या काळात काही घटना घडल्या की रामदास ठाकूर जो तुम्ही उल्लेख केला, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती होते, तर त्यांनी दोन हजार नऊ मध्ये निवडणूक लढवली होती अपक्ष म्हणून आणि त्यावेळेस त्यांनी जवळजवळ चाळीस हजार मतं घेतली होती. तर त्याच्यामुळे त्यांचंही एक नाव आहे. त्याचबरोबर एक आणखी एक नाव आले आता मधल्या काळात, सुधीर मुंगसे म्हणून. तर हे सुधीर मुंगसे जे आहेत ते आमदार माजी आमदार विलास लांडेंचे जावई आहेत आणि मी सेवेकरी नावाचं फाउंडेशन त्यांचं तिथं आहे आणि त्या माध्यमातून ते काम करतायत.
बरोबर,
तर हे सुधीर मुंगसेंसाठी विलास लांडे प्रयत्न करतायत. त्यावरून खूप राजकारण पण रंगलं होतं. Dilip मोहितेंनी थेट विलास लांडेंवर टीका केली होती की तुम्ही माझ्या विरोधात माणूस तयार करताय वगैरे असं. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही निवडणूक दुरंगी होण्यापेक्षा तिरंगी होण्याची शक्यता मला जास्त वाटते. आणि तिरंगी निवडणूक झाली तर दिलीप मोहितेंना फायदा होतो. म्हणजे आतापर्यंत जर आपण खेडचा जर आपण पाहिलं तर जेव्हा दुरंगी निवडणूक होते म्हणजे दोनच उमेदवार तुल्यबळ जास्त पुढे असतात, तर त्यावेळेस सुरेश गोरे निवडून आले. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा निवडणूक झाली तेव्हा सुरेश गोरे निवडून आले होते. त्यावेळी शरद बुट्टे पाटीलही भाजपकडून उमेदवार होते, परंतु त्यांनी काही फारशी मतं घेतली नव्हती. तर त्याच्यामुळे आत्ताही एक तरी बंडखोरी इथे होईल असं मला वाटतं.
मला तुम्ही आता जसं म्हटलं तसं ती तिरंगी होण्याची शक्यता आहे. ठाकूर किंवा अतुल देशमुख यांच्यापैकी एकाला उमेदवारी मिळेल आणि मुंगसे पुन्हा बंडखोरी करू शकतात, तिघांपैकी एक जण कोणीतरी करू शकतो.
कुणीतरी या तिघांपैकी एक
पण मला असं वाटतं की जर अतुल देशमुखांनी प्रवेशच जर केला असेल तर त्यांना निश्चितपणे तसा शब्द मिळाला असण्याची शक्यता अधिक वाटते. कारण अतुल देश अतुल देशमुखांनी गेल्या विधानसभेला अपक्ष म्हणून सुद्धा खूप चांगली कामगिरी केलेली होती.
गेल्या निवडणुकीत त्यांनी त्रेपन्न हजार मतं घेतली होती. परंतु गेल्या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं होतं की गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने शिवसेनेकडे ज्या जागा आहेत या जागांवर काही ठिकाणी आपले उमेदवार उभे केले होते. म्हणजे आपले कैलासवासी गिरीश बापट जे आहेत तर त्यांचा त्यांना आशीर्वाद होता अतुल देशमुखांना असं सांगितलं जातं. त्यांनी त्यांना खूप मदतही केली जेव्हा ते पालकमंत्री होते जिल्ह्याचे. त्याचबरोबर थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही त्यांना आशीर्वाद होता. तर त्यामुळे कसं होतं की आत्ता जी भाजपची जी मतं आहेत ती अतुल देशमुखांना मिळाली होती. तर त्याच्यामुळे त्यांची त्रेपन्न हजार जी मतं आहेत तर त्याच्यामध्ये सगळीच मतं ती त्यांची स्वतःची आहेत अपक्ष म्हणून लढले असले तरी, तर असं म्हणता येत नाही.
असं बरं.
पण तरीही तुम्ही म्हणता ते खरं आहे की जर समजा त्यांनी स्वतः जर प्रवेश केलेला आहे तुतारीमध्ये, तुतारी हातात घेतलेली आहे, तर त्यांना आश्वासन नक्कीच मिळालं असेल आणि त्या आश्वासनामुळे त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता जास्त आहे. परंतु आता मधल्या काळात ज्या काही घडामोडी घडल्या आहेत तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की थोडंसं त्याच्यात चुरस निर्माण झालेली आहे.
आणि मला वाटतं गेल्या एक पाच सहा दिवसापूर्वीच आपले हे लांडे जे आहेत ते ह्यांना भेटले होते, sharad pawar साहेबांना भेटले होते.
हो हो
त्याची चर्चा खूप झाली, विलास लांडे पवार साहेबांना भेटायला गेले. तर मला असं वाटतं की ते स्वतःसाठी नाही तर कदाचित जावयासाठी ते गेले.
ते खरं दोन जणांसाठी प्रयत्न करतायत, ते जावयांसाठीही प्रयत्न करतायत. आणि त्यांचे म्हणजे आता काय आहे की हा जो खेड भोसरी हा जो सगळा भाग आहे हा सगळा नात्यागोत्याचं राजकारण आहे. आता दिलीप विलास लांडेंचे हे जावई सुधीर मुंगसे आहेत मी सांगितलं, तर त्यांच्या मेहुणीचा मुलगा म्हणजे अजित गव्हाणे, तर ते आता भोसरीमधून महेश लांडगेंच्या विरोधात लढण्यासाठी इच्छुक आहेत.
हम्म.
म्हणजे विलास लांडे स्वतः जरी आता इच्छुक नसले तरी त्यांनी एक दोन आपल्या उमेदवारी मिळावी आपल्या घरात असा त्यांचा प्रयत्न चालू दिसतोय.
दोन.
तर त्याच्यामुळे मला वाटतं की ते शरद पवारांना त्यांची
अच्छा, पण या या मतदारसंघामध्ये दोन प्रकार आहेत, म्हणजे दोन प्रकारचे मतदार आहेत, म्हणजे शेतकरी, व्यापारी आणि तिसरा महत्वाचा जो तो इंडस्ट्रीयल एरिया या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी मोठा आहे.
बरोबर.
आणि दिलीप मोहितेंचा एकूण जो काही वावर आहे तो त्याच्या खूप वेळा अनेक अंगाने चर्चा झाल्या, तर खरोखर त्याचा एकूण मतदानावरती किंवा त्यांच्या याच्यावरती कितपत परिणाम होईल?
खेड तालुका हा म्हणजे महाराष्ट्रातला खूप औद्योगिकदृष्ट्या पुढारलेला तालुका आहे. म्हणजे चाकण एमआयडीसी जी आहे तर चाकणला भारताचं डेट्रॉइट म्हणतात.
एमआयडीसी
वाहन उद्योग तिथे फार मोठ्या प्रमाणावर आहे, खूप मोठ्या प्रमाणावर कंपन्या आल्यात. आपण जर गेल्या एक दहा वर्षात पाहिलं तर सर्वात जास्त आंदोलनं ही खेड तालुक्यात झालेली आहेत. म्हणजे डाऊ केमिकल नावाची कंपनी खेड तालुक्यात येणार होती, त्याच्या विरोधात खूप मोठं आंदोलन झालं होतं. एमआयडीसी साठी आंदोलन झालं, सेजच्या विरोधात म्हणजे भारत फोर्जने जो सेज केलेला आहे तर तोही खेड तालुक्यात आहे. त्याचबरोबर प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळ खेड तालुक्यात होतं, ते नंतर बारामतीला आत्ता गेलं, परंतु ते तेही खेड तालुक्यात होते. तर त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर जमिनींचं अधिग्रहण झालेलं आहे, शेतीचे प्रश्न खूप आहेत आणि मुख्य म्हणजे नागरीकरणाचा जो प्रश्न आहे ना तो तिथं खूप आहे. पण एक दुर्दैवाची गोष्ट की तिथला जो सगळा कामगार वर्ग आहे, म्हणजे तिथं खूप कंपन्या आहेत, तो सगळा परप्रांतीय आहे. आणि ह्या परप्रांतीय असल्यामुळे म्हणजे जर आपण खेड तालुक्याचं जर पाहिलं, खेड विधानसभा मतदारसंघाचं, तर खेड विधानसभा मतदारसंघात शहरी मतदार साधारणतः नव्वद हजार आहेत आणि ग्रामीण मतदार दोन लाख पंचवीस हजार आहेत. म्हणजे अजूनही ग्रामीण मतदार आहे. ह्याचं कारण असं आहे की जो परप्रांतीय कामगार आहे त्याची नोंदणी झालेली नाही किंवा त्यांनी नोंदणी करून घेतली नाही. साधारणतः आपण पाहिलं असेल तर तो परप्रांतीय कामगार हे आपल्या गावाकडे मतदान करायला जातो.
म्हणजे औद्योगिकरण, नागरीकरण जरी मोठ्या प्रमाणात झालं असलं तरी जो मतदार आहे तो मात्र ग्रामीण भागात सर्वाधिक आहे आणि तो तोच निर्णायक ठरेल, तोच निर्णायक ठरेल.
ग्रामीण भागात एकवटलेला मतदार आहे आणि त्यामुळे तोच निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. पण मुख्य म्हणजे आता या सगळ्या निमित्ताने आपण ही चर्चाही करायला हवी, कारण आपण राजकारणाची चर्चा करतो, परंतु आता नागरीकरणाचे जे प्रश्न आहेत किंवा जे औद्योगिकरणामुळे झालेले निर्माण झालेले प्रश्न आहेत, म्हणजे खेड तालुका म्हणजे आपण मुळशी पॅटर्नची खूप चर्चा करतो की मुळशी पॅटर्नमुळे आपण मुळशी पॅटर्न पिक्चरही पाहिला असेल तर त्याची खूप चर्चा करतो, परंतु खेड तालुक्यातही तसंच झालंय. खेड तालुक्यात जमिनीच्या अधिग्रहणातून पैसे मिळाले, लोकांनी पैसे उडवले, म्हणजे ते अक्षरशः म्हणजे भावाभावांमध्ये बहीण भावांमध्ये भांडणं झाली. आता त्या लोकांनी जे ते पैसे मिळाले होते ते पैसे त्यांच्याकडे राहिले नाहीत, तर त्यांना आता त्याच कारखान्यांमध्ये त्यांना कामाला जावं लागते. म्हणजे हे सगळे नागरीकरणाचे जे प्रश्न आहेत ना, तर ह्याच्याकडे चांगल्या पद्धतीने पाहणारा, ह्याच्यावर हे करणारा आजपर्यंत तसं नेतृत्व तिथे झालेलं नाही. आणि खरोखर म्हणजे हे जे ग्रामीण आपण जे आता उल्लेख केला की ग्रामीण मतदार हा जास्त तिथं निर्णायक असल्यामुळे हे नागरीकरणाच्या प्रश्नांकडे कुणी लक्ष देत नाही. आणि दुसरी गोष्ट आणखी एक त्याच्यामध्ये की आता चाकण आपण जर पाहिलं तर चाकणची लोकसंख्या आता मला असं वाटतं की तीन ते चार लाख चाकणची लोकसंख्या आहे, म्हणजे चाकण ही महापालिका होऊ शकते आता, परंतु चाकणच्या या प्रश्नाकडे कुणी पाहत नाही. चाकण आता नगरपंचायत आहे, नगरपंचायतीच्या माध्यमातून जे काम होतात, तर या सगळ्या कामांकडे सुद्धा मला वाटतं पण निवडणुकीमध्ये हा मुद्दाच येत नाही. निवडणुकीमध्ये फक्त आपण राजकारण, मग त्याच्यामध्ये sharad pawar गट, अजित पवार गट, भाजपची काय ताकद आहे, शिवसेनेची काय ताकद आहे, हेच पाहत राहतो.
लोकांचे खरंच काय प्रश्न आहेत, इंडस्ट्री म्हणून काय प्रश्न आहेत, याच्याकडे फारसं कोणी त्याची चर्चाही कोणी फार करताना दिसत नाही, त्याच्यावर कोणी काही बोलत नाही.
हो,
आणि ज्यांना हे भेडसाव, ज्यांच्या समोर हा प्रश्न आहे, ज्यांच्या समोर हे प्रश्न भेडसावत आहेत, त्यांचा आवाज मला वाटतं कोणी ऐकत नाही, अशी एकूण तिथली परिस्थिती.
बरोबर
कारण चाकांच्या वाहतुकीपासून चाकांच्या छोटे छोटे इंडस्ट्री आहेत, त्यांचे अनेक मोठे प्रश्न आहेत, पण त्याच्याकडे कोणी फारसं लक्ष देताना दिसत नाही.
बरोबर आहे. हो, आता गुंडगिरीचा प्रश्न चाकणच्या त्या सगळ्या, हो चाकणमध्ये गुंडगिरीचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
मी त्याच त्याच प्रश्नावर खरं येणार होतो.
म्हणजे आपले पुणे जिल्ह्याचे एस पी सतत बैठका त्यांना घ्याव्या लागतात, परंतु काय ते इंडस्ट्री वाढली
नाही, पण असं बोललं जातं ना की या गुंडगिरीला राजाश्रयच मोठ्या प्रमाणात आहे,
आहे, निश्चित आहे, राजश्री आहे. आणि अशी म्हणजे अनेकदा चर्चा झालेली आहे, म्हणजे अगदी आजी आमदार, माजी आमदार, त्याचबरोबर मोठे मोठे जे राजकीय नेते आहेत, तर काय होतं की एकदा का ते तिथे इंडस्ट्री वाढली की राजकारण्यांचा तिथला प्रभाव वाढतो आणि त्याच्यामुळे हे होणं स्वाभाविक आहे. फक्त हे कसं रोखता येईल ह्यासाठी राज राज्यकर्त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे.
पण त्याचा परिणाम या निवडणुकीवर, म्हणजे तिथली जी गुंडगिरी आहे, तिथली जी दहशत आहे, उद्योजकांना, छोट्या उद्योजकांना ज्या काही अडचणी आहेत याची चर्चा गेल्या पाच वर्षात अनेक वेळा झालेली आहे. त्याच्या मागे कोण आहे याच्याही चर्चा झाली आहे. त्याचा खरंच काय परिणाम होऊ शकतो या मतदानावर?
मला असं वाटत नाही, कारण आता आपण जर पाहिलं लोकसभेची निवडणूक पाहिली किंवा हे मागची विधानसभेची निवडणूक पाहिली तर ते भावनिक राजकारण आपल्याकडे केलं जातं. आणि खेड तालुक्याचं एक वैशिष्ट्य सांगतो, खेड तालुका जो आहे तो खेड विधानसभा मतदारसंघ हा खूप म्हणजे खेड विधानसभा मतदारसंघातील मतदारांचा काही सांगता येत नाही. मला अजून दोन हजार चारची निवडणूक आवडती, त्यावेळी जे शिवाजीराव आढळराव पाटील हे पहिल्यांदा शिवसेनेकडून उभे होते आणि चाकणमध्ये बाळासाहेब ठाकरे यांची प्रचंड मोठी सभा झाली होती, म्हणजे तशी सभा आजपर्यंत पुणे जिल्ह्यात झाली नाही असं म्हटलं जातं.
हो, खरं
तर याच खेड तालुक्यात त्यावेळी मी रिपोर्टिंग करत होतो आणि त्यावेळेस जेव्हा मतपत्रिकेवर मतमोजणी व्हायची तर आम्ही मतदान केंद्राच्या तिथे म्हणजे मतमोजणी केंद्राच्या तिथे होतो. साधारणतः पहाटेचे पाच साडेपाच वाजले असतील आणि अशोक मोहोळ जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते तर हे जवळजवळ निवडून आलेत, म्हणजे साधारणतः वीस एक हजार मतांचं त्यांचं लीड होतं आणि ते जवळजवळ निवडून आलेत. आणि असं आम्हाला वाटलं होतं, काही जणांनी तर बातमी दिली की अशोक मोहोळ निवडून आले म्हणून, अशोक खेड लोकसभा मतदारसंघ जो होता तर ते निवडून आले. परंतु जेव्हा खेड विधानसभेची मतमोजणी सुरू झाली तीस हजारांचं लीड एक शिवाजीराव आढळरावांना मिळाला आणि शिवाजीराव आढळरावांचा विजय झाला. म्हणजे शिवाजीराव आढळरावांचा उदय होण्यामागे खेड विधानसभा मतदारसंघाचा फार मोठा.
मतदारसंघ कारणीभूत.
त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये दोन हजार चौदा मध्ये Dilip Mohite यांनी अगदी भांडून तिकीट आणलं होतं, त्यांच्याकडे त्यांना तिकीट दिलं जात नव्हतं. परंतु सुरेश गोरे जे आहेत, सुरेश गोरे हे शिवसेने जरी गेले असले तरी ते जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसकडूनच झाले होते. तर त्यामुळे त्यांनी जेव्हा शिवसेनेकडून उमेदवारी भरली तर Dilip Mohite सहज निवडून येतील असं वाटलं होतं, परंतु त्यावेळेस झालं नाही. त्यावेळेस सुरेश गोरे निवडून आले.
बरोबर.
आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत असंच झालं होतं की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत Dilip Mohite खूप अडचणीत आले होते. अतुल देशमुख यांची उमेदवारी त्यांना अडचणीची ठरू लागली होती. तर त्यावेळेस त्यांनी भावनिक आवाहन केले की ही माझी शेवटची निवडणूक म्हणून, ही शेवटची निवडणूक आहे असं त्यांनी भावनिक आवाहन केल्यामुळे आणि दिलीप मोहितेंचा तिथं मोठा प्रभाव आहे, तर त्यांना शेवटची निवडणूक आहे तर त्यांना निवडून द्यायला पाहिजे म्हणून मतदारांनी दिले. परंतु आता हे सगळं राजकारण जे बदललं, म्हणजे अजित पवार गट इकडे गेला तर त्याच्यामुळं दिलीप मोहितेंना पुन्हा लढावं लागते किंवा ते पुन्हा लढतायत.
ओके, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्याचा परिणाम म्हणून दिलीप मोहितेंना पुन्हा एकदा संधी यावेळी मिळण्याची शक्यता आहे.
बरोबर.
पण एक विद्यमान आमदार म्हणून अँटी इन्कम्बन्सी ज्याला आपण म्हणतो आणि एकूण गेल्या पाच वर्षातलं एकूण जे काम आहे, तर खरोखरच दिलीप मोहितेंना तेवढी संधी आहे निवडून येण्याची? कारण अतुल देशमुख हे नाही म्हटलं तरी गेल्या वेळी त्रेपन्न हजार मतं त्यांनी अपक्ष म्हणून मिळवलेली होती.
आणि आता ते sharad pawar sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जर उमेदवार असतील तर दिलीप मोहितेंपुढे फार मोठं चॅलेंज असेल. मी आता म्हटलं तसं की आणि पुन्हा ते अँटी इन्कम्बन्सी हा एक फॅक्टर असू शकतो.
दिलीप मोहितेंसमोर आव्हान खूप मोठं असणार आहे, परंतु त्याचबरोबर खेड तालुक्याचे सगळे गटतट जे आहेत तर ते कशा पद्धतीने काम करतायत हे फार महत्वाचं ठरणार आहे. मगाशी आपला उल्लेख आपण केला रामदास ठाकूरांचा. रामदास ठाकूरांचं खेडच्या पश्चिम भागामध्ये खूप चांगलं त्यांचं वजन आहे. तर जर आता ते sharad pawar गटाकडे आहेत, जर समजा अतुल देशमुखांना त्यांनी पाठिंबा दिला, आता परवा दिवशीच अनिल बाबा राक्षे यांनी याच्यामध्ये प्रवेश केलेला आहे, sharad pawar गटामध्ये प्रवेश केला आहे, तर त्यांचं पण खूप चांगलं त्यांचं वजन आहे. हे सगळे जर एकत्र आले अतुल देशमुखांच्या बरोबर तर मला वाटतं दिलीप मोहितेंना पुढे खूप मोठं आव्हान निर्माण होऊ शकतो. परंतु जर दिलीप मोहितेंनी, कारण Dilip Mohite मुरब्बी राजकारणी आहेत, दिलीप मोहितेंनी या तीन चार नेत्यांना जरी स्वतःसोबत आणलं तर मात्र निकाल काही लागू शकतो.
ओके, पण म्हणजे तुम्ही जे सांगता तसं ते सगळे जे गट समजा मुंगसे असतील किंवा ठाकूर असतील आणि स्वतः अतुल देशमुख असतील, हे तिघ जर एकत्र राहिले तर निश्चितपणे फार मोठं चॅलेंज Dilip Mohite यांच्या समोर असू शकतो.
बरोबर, अगदी बरोबर.
अविनाशजी खूप धन्यवाद. खूप कमी वेळेमध्ये नेमकेपणानं आपण या मतदारसंघाचं विश्लेषण केलं. पुढच्या भागामध्ये नव्या मतदारसंघासह भेटू, तोपर्यंत धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.